नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि पिएम किसान योजना बघा या दोन्ही योजनांना आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा आता या खात्यातनी तुमचे पैसे जमा होणार. बघा आता शेतकरी मित्रांनो, बघा हो तुमचं नमो शेतकरी योजना व पिएम किसान योजना बघा या दोन्ही योजनातनी आता शेतकऱ्यांच्या खात्यातनी आता पैसे जमा होणार. बघा आता तुम्हाला असा मॅसेजही तुमच्या मोबाईलवर आता येण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला नक्की तारीख कोणती दिली आहे. बघा आता खरं तर सांगतो बघा शेतकरी मित्रांनो, बघा आता पंचमी सण येत आहे, त्या सणाच्या आधी तुमचे पैसे असा टाकण्याचा असा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता दोघांनीही तुमचा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, तुमचे पैसे आता कसे मिळणार आता. तर बघा शेतकरी मित्रांनो, बघा तुमच्यातनी आता एक खूप छा महत्त्वाची बातमी आली की बघा सरकारने असा निर्णय घेण्यात आला की बघा पिएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना बघा या दोन्ही योजनांचे पैसे तुम्हाला आता एकाच वेळी मिळणार आहे. म्हणून म्हणजेच की बघा आता तुमचे जर दोन्ही योजनांचे पात्र असाल तर बघा तुम्हाला खात्यात असे चार हजार रुपये एकत्र तुमच्या बँक खात्यात असे जमा होतील. तर मग बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बघा मिळवण्यासाठी हे खूप महत्त्वाचं काम केलं नसेल तर तेही करून जा. बघा कारण तर बघा के वाय सी पूर्ण असणं गरजेचंच आहे. बघा के वाय सी म्हणजे तुमचं नाव, आधार कार्ड किंवा बँक खाते ही माहिती सरकारकडे बरोबर असणं. जर तुमचं के वाय सी अजूनही झालं नसेल तर बघा जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन लगेच के वाय सी पूर्ण करून घ्या, नाहीतर पैसे येणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्यांसाठी आता खूप उपयोगी ठरणार आहे. कारण तर बघा सध्या पेरणीचा काळ सुरू आहे आणि बियाणे, खते, औषधी यासाठी पैसे लागतात. म्हणून बघा सरकारने बघा अठरा जुलैच्या आसपास हे पैसे तुमच्या खात्यात पाठवायचा असा निर्णय घेण्यात आला आहे. तर हो शेतकरी मित्रांनो, बघा तुम्हाला अठरा जुलैच्या आसपास तुमच्या खात्यात आता हे पैसे पडणार आहात. तर मग चला मग शेतकरी मित्रांनो, तुमचे पैसे आता बघा कशा प्रकारे आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात मिळणार आहात. बघा महाराष्ट्रातील आता त्र्याण्णव लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, पण फक्त पात्र शेतकऱ्याचेच हे पैसे मिळणार आहे. पात्र होण्यासाठी बघा तुमचं नाव, बँक खातं, आधार कार्ड आणि के वाय सी सगळं नीट जोडलेलं असणं गरजेचं आहे. बघा ज्यांना मागचा पैसा मिळाला नव्हता त्यांचेही आता तपासणी सरकारकडून करत आली आहे. बघा काहींना त्रासिक अडचणामुळे पैसे मिळाले नव्हते, तर बघा आता सरकारी कर्मचाऱ्याकडे गावोगावी आता जाऊन कागदपत्रे तपासत आहे. त्यामुळे बघा चुकीची माहिती दुरुस्त करून घ्यावी. बघा आता पिएम किसान योजनेचे पैसे आता तुमच्या खात्यातनी पडणार. बघा शेतकरी मित्रांनो, पिएम किसान योजना म्हणजे की काय आहे. बघा योजनातनी भारत सरकारनेही यामध्ये बघा शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जात आहे. म्हणून बघा असे तीन हप्ते म्हणजे की दर चार महिन्याचे तुमचे दोन हजार रुपये. तर मित्रांनो जर तुम्ही या दोन्ही योजनांचे घेत असाल तर बघा तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करणं असणे गरजेचेच आहे. बघा तुमच्या खात्यात आता चार हजार रुपये असे एकदम तुमच्या खात्यात येणार. बघा तुमच्या खात्यावर आता पैसे तुमच्या मोबाईलवर केव्हाही मेसेज मिळणार, खूपच उपयोगी पडणार आहे. अजूनही के वाय सी बाकी असेल तर ते तेही लगेच करा, कारण आता खातं तपासत राहा, कारण बघा तुमचे पैसे आता मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपली माहिती कशी वाटली. बघा तुम्हाला आता अठरा जुलैला तुमचे पैसे मिळणार. बघा आता तुमचे सण होणार तुमचा साजरा. तर आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, ज्यांनी आपल्या चॅनलला छोटासा सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा.